धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीजी वाढावया नाम. संत तुकाराम महाराजांनी ह्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे, आम्हाला नाम नामाचा प्रचार हाच आमचा खरा धर्म आहे आणि आम्ही त्याच्यासाठी जाऊन अधर्माने वागणाऱ्या लोकांना त्यांच्यावर त्यांचं वाईट वागणं आणि वाईट अर्थ करणं शास्त्राचे, याचा मी खंडन करू. आजकाल कीर्तनकारावर टीका केल्या जाते. एक कीर्तनकार बनण्यासाठी चार वर्ष संस्थेमध्ये काम करावे लागतं, सेवा करावी लागते, त्याचं जीवन त्याने समर्पित केलेलं असतं. धागीनत्ता गीता गी गीता टकीट दगदग नगा गद्दिग नगा असे बोल बसवावे लागतात. गायकाला रियाज करावा लागतो आणि तेव्हा कुठं त्यांना ते कलाकार बनतात. इतर कलावंत पैसे घेतील. अहो, नुसत्या फॅशनच्या जमान्यामध्ये फुलपॅन्टवाल्यांना पूर्वी मुली भेटतात, धोतरवाल्याची टिंगल टवाळी केल्या जाते आणि ते कुठंतरी गरिबाची मुलं संस्थेत जातात. कोणी इंजिनियर डॉक्टर होतात, ते फी घेतात, कोणी वकील लोक लुटतात, कोणी लीडर लोक पैसा कमवतात आणि या मुलांना कोणी जर बिदागी देत असेल, जाण्यायेण्याचं भाडं देत असेल आणि थोडा सत्कार करत असेल तर तुमच्या पोटात काय दुखतं? म्हणून मला नवल वाटतं की कीर्तनकारावर टीका करू नये, कारण ते धर्माचा प्रचार करत असतात, प्रसार करत असतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.